त्या सौर ऊर्जेच्या स्ट्रीट लाईट आणले पाच पाच हजार दिवे, ते तीस दिव्याची किंमत आहे दीड लाख रुपये. आता काहीतरी केलं आयुष्यात, काही केलं नाही. ते तीस दीड लाखाचे दिवे कुठनं आणले? ते एक्सेल कंपनीतून. तुझ्याकडे काय? त्या एक्सेल कंपनीला पत्र ग्रामपंचायत चिंचघरचं आहे आणि चिंचघर ग्रामपंचायत सरपंच आणि सगळी बॉडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आमची आहे. आणि मग त्या त्याचा संबंध काय रामदास कदमचा? त्याच्यावर नाव आहे रामदास कदम, त्यांच्याकडे फंड आहे कुठला? मग माझ्या गावात बसवले असतील तर बाकीच्या गावात का नाही बसवले? हे सांगायचं फक्त मी दिलं. आजही त्याच्यामध्ये देताना त्या कंपनीने दिलेले आहेत, आम्ही त्याच्यामध्ये सी एस आर फंडातले आहेत. आणि ग्रामपंचायत पत्र आहे, ग्रामपंचायत पत्राने दिलेलं का तुझ्या फंडातलंच नाही ना, असं खोटं सांगायचं. मी तीस दिवे दिले आणि सगळ्या लोकांना त्याच्यामध्ये माहिती आहे. माझ्या ग्रामपंचायतीकडे पंचवीस लाख रुपये वित्त आयोगाचे पडून आहेत. तुझ्या गावात दिवे लावायचे पाहिजे सांग, आम्ही नेऊन लावू.
जे काही संजय कदमच्या गावामध्ये वाडीमध्ये जे काही पथदिवे लावले गेले ह्याच्यावरती कमेंट करण्यापेक्षा त्यांनी आमदार असताना गावात किती दिवे लावले त्यांनी त्याचा खुलासा करावा ना. आमदार असताना मतदारसंघात त्यांनी किती दिवे लावले त्यांनी ह्याचा खुलासा करावा. स्वतःच्या घरासमोर म्हणजे आज माजी आमदाराच्या घरासमोर पथदिवे लावायला रामदासभाईंच्या माध्यमातून लावायला लागतात, हे त्या हे त्याचं अपयश आहे. त्याचा रा-, गा-, त्याचा वाडीकडे जाणारा रस्ता हा शिवसेनेने केलेला आहे, आम्ही केलेला आहे. त्याच्या गावाची नळपाणी योजना ही आम्ही केलेली आहे. त्याचं स्वतःच्या गावात प्यायला पाणी नाही आहे. त्याच्या गावामध्ये एक स-, अ, समाजसेवक आहेत, अ, बाबा शेठ म्हणून, ते संपूर्ण गावाला पाणी पुरवठा आहेत, अ, अ, पाणी पुरवठा करतायत. आणि म्हणून मला वाटतं त्याने रामदास भाईंवरती बोलू नये, त्याची ते क्षमता नाही. आणि फक्त दिव्याच्या बाबतीत त्यांनी हे उत्तर द्यावं माझं.